नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं Shital rangoli आर्टमध्ये. आज आपण बघणार आहोत फेविकॉल बॉटल रांगोळीसाठी कशी वापरायची. बघा, ही बॉटल आहे फेविकॉलची. ही वापरायच्या अगोदर हिला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे गरम पाणी टाकून, आणि त्याच्यानंतर ही त्याची कॅप आहे तर ती पण स्वच्छ करून घ्यायची आहे. त्याच्यानंतर त्याचं समोरचं टोक आहे जे बॉटलचं, तर ते थोडंसं कैचीने थोडंसं कापून घ्यायचं आहे समोरून. त्याच्यानंतर ही आपली अशी बॉटल रेडी होऊन जाते रांगोळीसाठी. आणि रांगोळी ही छान मस्त चाळून घ्यायची अगोदर गाळणीने, आणि मग या बॉटलमध्ये भरून घ्यायची, आणि मग ही बॉटल रांगोळीसाठी परफेक्ट अशी तयार होते, नाहीतर ती चालणार नाही व्यवस्थित. ही टोक पण समोरूनचं बघू शकता तुम्ही, थोडंसं कट करून घ्यायचं आहे. बघा, आता याने कशी रांगोळी काढू शकतो आपण ते मी तुम्हाला दाखवणार आहे. सुरुवातीला मी यांना डॉट कशी घालू शकतो आपण ती दाखवते. बघा, आपल्याला जेवढा खूप मस्त चालते ही बॉटल. बघा, जेवढा मोठा जेवढा छोटा पाहिजे तेवढा आपण याने काढू शकतो. बघा किती छान याने पडती रांगोळी. बघा, या पद्धतीने ज्यांना पकडता येत नाही ना रांगोळी त्यांच्यासाठी हा परफेक्ट पर्याय आहे. मस्त रांगोळीच्या ज्या बॉटल्स मिळतात ना त्याच्यापेक्षा पण ही मस्त आहे वापरायला. आणि असेही आपण घरामध्ये ज्या बॉटल्स असतो त्या फेकूनच देतो, मुलांच्या असतात गमच्या बॉटल उरतात, संपले की ते आपण फेकून देतो असं पण. तर असं तुम्ही रांगोळीसाठी त्याचा मस्त असा उपयोग करू शकता. बघा किती सुंदर याची जाळी पडली आहे बघा. आणि रांगोळी ना गाळून घ्यायची, म्हणजे अशी स्मूथ रांगोळी त्याने पडते. बघा, तुम्ही पण रांगोळी बॉटल त्या फेविकॉलच्या बॉटल जर फेकून देत असाल ना तशा रांगोळीसाठी तुम्ही वापरू शकता. जमा करून ठेवायच्या बॉटल आणि स्वच्छ धुवून त्या बॉटल तुम्ही वापरू शकता. बघा, या पद्धतीच्या डिझाईन आपण मस्त क्रिएट करू शकतो याने. बघा, या पद्धतीने तुम्ही फेविकॉल बॉटलचा असा वापर करू शकता. घरी पडलेल्या साहित्यात पण अशा मस्त रांगोळी टूल तुम्ही बनवून ठेवू शकता. बघा, ह्या अशा बॉटल तयार करून ठेवायच्या आणि जेव्हा बघा याने खूप सोप्या पद्धतीने आपण अशा डिझाईन मस्त बनवू शकतो.
बघा एकदम स्मूथ चालते ही बॉटल. फक्त जर रांगोळी तुमच्या जाड असेल किंवा मग त्याच्यामध्ये खडे वगैरे असतील तर मग ती चालणार नाही व्यवस्थित. त्यामुळं ते काय करायची, अगोदर आपली ती चहाची चाळणी मिळते ना कपड्याची, त्याने चाळून घ्यायची. मग बघा किती छान तुमची रांगोळी पडेल. बघा या पद्धतीने आपण या बॉटलचा मस्त वापर करू शकतो. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि अशा बॉटल्स वापरून बघा एकदा. परत भेटूया एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.